मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सकाळ होताच कर्मचाऱ्यांच्या आनंदाने उड्या, पगारात 24,000 रुपयांची वाढ. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पुन्हा एकदा आनंदाने उड्या मारणार आहेत, कारण सरकारकडून वाढीव डीए देण्याची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. डीए वाढल्यानंतर मूळ वेतनातही मोठी झेप लागेल. आता सरकार लवकरच पुढील 6 महिन्यासाठी महागाई भत्ता म्हणजेच डीए 5% वाढवू शकते. असे झाल्यास गेल्या अनेक वर्षातील ही मोठी वाढ होईल, ज्याचा 1 कोटीहून अधिक कुटुंबांना लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. लोकसभा निवडणुकीनंतर लगेचच हा निर्णय होणार हे निश्चित आहे. मात्र अद्याप कोणतेही अधिकृतपणे काही बोलले नसले तरी जूनच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत मीडिया रिपोर्ट्समध्ये दावा केला जात आहे. ही वाढ कर्मचाऱ्यांसाठी बूस्टर डोस सारखी ठरणार आहे. या टक्केवारीने डीए वाढवला जाईल. मित्रांनो, सरकारी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा डीए 5% वाढवणार असून त्यानंतर तो 55% होईल. सध्याचा 50% डीए शून्य घोषित केल्यास वाढीव भत्ता 5% मानला जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात बंपर वाढ होणार असून ही एक मोठी भेट असेल. 1 कोटीहून अधिक कुटुंबांना याचा फायदा होईल असा विश्वास आहे. जर आता डीए वाढवला गेला तर त्याचे दर 1 जुलै 2023 पासून लागू मानले जातील. त्यानंतर त्याचे फायदे सुरू होतील. कर्मचाऱ्यांच्या पगारात विक्रमी वाढ होणार आहे. कर्मचाऱ्यांच्या निव्वळ पगारात 40,000 रुपये असेल तर तो 2,000 रुपयांनी वाढेल. त्यानुसार तुमच्या खात्यात 42,000 रुपये येणे सुरू होईल. वार्षिक वाढीबद्दल बोलायचे झाल्यास तुम्हाला अतिरिक्त 24,000 रुपये मिळेल. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.